बॅरिस्टर नाथ पै सेवांगण मालवण इथं 1 आणि 2 फेब्रुवारीला गांधी जागर या खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या 2 दिवसात महाराष्ट्रातील नामांकित वक्ते मार्गदर्शन करणार आहेत. महात्मा गांधींच्या जीवनातील विविध पैलू उलगडणार आहेत. याबाबतची माहिती सेवांगणचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, लक्ष्मीकांत खोबरेकर, साहित्यिक प्रवीण बांदेकर उपस्थित होते.
म्हणजे जगभर महात्मा गांधीबद्दल प्रचंड आदर आहे आणि जगभर आज महात्मा गांधींचा अभ्यास का होतोय? कारण महात्मा गांधींनी जे अहिंसेचं तत्व सांगितलं ते अहिंसेच्या मार्गाने, सत्याग्रहाच्या मार्गाने जगातले लढे लढता येऊ शकतील आणि त्यांची उत्तरं मिळू शकतील हे जे सांगितलंय हे आज खूप जाणवायला लागलं. जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जी हिंसा होते त्याला उत्तरं काय करणार? त्यांना असं वाटतं की महात्मा गांधी हा एकच मार्ग आहे आणि त्यासाठी लोक सगळी जगभर त्याचा अभ्यास करतात. तर या दृष्टीने दोन्ही गोष्टी की महात्मा गांधींचं मोठेपण काय आहे जगात आणि का लोक मानतात हे लोकांसमोर यायला पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला खरोखरच त्यांच्या जीवनामध्ये घडलेले तुम्हाला सांगितलं जे प्रश्न आहेत लोक विचारतात त्यांची उत्तर लोकांना मिळाली पाहिजे. ह्या दृष्टीने आम्ही 2-3 वर्षापूर्वी एक गांधी जागर शिबिर घेतलं, त्याच्यामध्ये काही गोष्टींची चर्चा झाली. आता यावेळेला त्यावेळेपासून लोकांची मागणी होती की आम्हाला ह्या शिबिराला यायचं आहे किंवा समजून घ्यायचं आहे. त्या शिबिराला महाराष्ट्रातनं नव्हे तर बाहेरून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोक येतात. 7-8 हजार 50-60 लोक बाहेरनं येतात, दूर अगदी नागपूरपासून लोक येतात ते ऐकण्यासाठी आणि सिंधुदुर्गातल्या लोकांना सुद्धा ते ऐकावं असं वाटतं. त्या शिबिरामध्ये येण्यासाठी आम्ही कोणतेही चार्जेस घेत नाही, त्यांना कुठलीही फी नाही आहे. जे येतील ते राहण्या जेवण म्हणजे जेवणाची व्यवस्था, चहा पाण्याची व्यवस्था ही संस्था करणार. तर 1 तारखेला उद्घाटन सत्रानंतर संकेत मुनोत, तर त्याचा संवाद जो आहे तो युवकांसाठी गांधी हाच त्याला विषय दिलेला आहे. डॉक्टर अनंत करंदीकर, तर त्यांचा विषय असा आहे की गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान. इंदुमती जोंधळे, इंदुमती जोंधळे हे साहित्यातलं मोठं नाव आहे, त्या बोलणार आहेत गांधी जगलेली माणसं. त्याच्यानंतर प्रसाद कुलकर्णी हे ते मार्क्स, समाजवाद आणखीन गांधी या विषयावरती बोलणार. सोनाली नवापूर, तर त्या मला उमजलेला कस्तुरबा या विषयावरती बोलणार. नंतर प्राध्यापक श्याम पाखरे, ते मुंबईचे आहेत, नोआखलीतील गांधी या विषयावरती बोलणार. आणि शेवटचं सत्र जे आहे ते किशोर बेडकेहाळ, तर त्यांचं धर्म, धर्मनिरपेक्षता आणि गांधी या विषयावरती ते बोलणार. तर अशी 7 सत्र आहेत, त्याच्यावरती 1 तासाची प्रत्येक वक्ता मांडणी करेल आणि अर्धा पाऊण तासाची चर्चा होईल. अशा स्वरूपात.
सगळं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.